विधानसभेआधी सहकार खातं सतर्क झालेलं आहे. पुण्यामध्ये सोमवारी साखर संकुलामध्ये बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. मंत्री वळसे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक आयोजित करण्यात आली आहे. विधानसभेच्या आधी सहकार खातं हे Alert वर आलेलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज साखर संकुलामध्ये बैठक आयोजित करण्यात आली आहे. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होते. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, विधानसभेआधी आता सहकार खातं हे सतर्क झाले आणि आज बैठक देखील पुण्यामध्ये आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीसंदर्भात अधिक माहिती.
अगदी काही मिनिटांपूर्वी जे आहे ते या बैठकीला सुरुवात झाल्याची माहिती मिळते. मंत्री दिलीप वळसे पाटील असतील किंवा सहकारातले मुंबईतले प्रवीण दरेकर असतील, या दोघांच्या माध्यमातून ही बैठक जी आहे ती पुण्यातील साखर संकुलामध्ये होती आणि यामध्ये प्रामुख्याने ज्या राज्यभरातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका आहेत या बँकेच्या प्रतिनिधींना बोलवण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून ज्या आहेत त्या सूचना मंत्र्यांच्या तर्फे केल्या जाऊ शकतात.
जी
कारण का सर्वाधिक सहकार क्षेत्र जे आहे ते ग्रामीण भागामध्ये पोहोचलेलं आहे आणि जिल्हा बँकेच्या माध्यमातून अगदी मुळापर्यंत जे आहे ते ग्राम ग्रामपंचायती लेवल पासून अनेक शेतकऱ्यांपर्यंत जिल्हा बँकेच्या माध्यमातून ही जिल्हा बँक जी आहे ती कार्यरत असते. त्यामुळे याच्यावरती ताबा जो आहे तो गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रवादीचा असलेला आपल्याला पाहायला मिळतो राज्यभरातील बँकांवरती. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या सहकारातून जे आहे ती निवडणुका लढल्या जाऊ शकतात आणि या सहकाराला जर का मजबूत केलं तर निश्चितचपणाने जे ते या विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती आपल्याला फायदा होऊ शकतो.
जी
अशा प्रकारची रणनीती भाजप, राष्ट्रवादी या सगळ्या पक्षाची असू शकते. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये सहकार खाते जे आहे ते सध्या सतर्क झालेलं पाहायला मिळतंय. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मोठा फायदा जो आहे तो या सहकारातून होऊ शकतो, अशा प्रकारची धारणा या सगळ्या नेत्यांची असू शकते.
जी जी
त्यामुळे सध्याच्या घडीला मोठ्या बैठका ज्या आहेत त्या सध्या सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहेत.
जी अगदीच धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.